नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. वैशालीताई सूर्यवंशी पत्रकार परिषद घेऊन चार मुद्दे सांगितले, ते आपण बघूया. आज आपण बोलणार आहोत एक महत्वाच्या राजकीय घडामोडीवर. पाचोरा भडगाव मतदारसंघातील महत्वाची व्यक्ती वैशालीताई नरेंद्र सूर्यवंशी यांनी काल मुंबई येथे भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आज त्यांनी पत्रकार परिषद घेत आपल्या पक्षांतर विषयी सविस्तर भूमिका मांडली. वैशालीताईची भूमिका काय? चार महत्वाचे मुद्दे. गद्दारी केली का? वैशालीताईंनी स्पष्टपणे सांगितले की मी गद्दारी केलेली नाही, मी पक्ष पळून जाऊन सोडलेला नाही, माझ्याकडे कुठलंच पद नव्हतं, मी काही लाभ घेतलेला नव्हता. मी माझा निर्णय मातोश्रीवर जाऊन उद्धव साहेबांना स्वतः सांगितला. त्यांनी ठामपणे सांगितले, माझी निष्ठा खुर्चीशी नाही, जनतेशी आहे. पक्षांतराचा खरा हेतू काय होता? त्यांनी स्पष्ट केले की त्यांना सत्तेची मोह नाही, पैशाचा हव्यास नाही, समाजसेवेचा ध्यास, विकासाचा संकल्प आणि पॉलिटिकल ऍक्टिव्हिझम हेच कारण आहे. त्यांनी सांगितले की माझे वडील दोनदा युतीचे आमदार झाले, त्यांनी मला कामावरील निष्ठा आणि प्रामाणिकपणा शिकवला. त्यांच्या वारशाला न्याय देण्यासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केला. ईडीची भीती होती का? यावर त्यांनी स्पष्ट सांगितलं, आमचं कुठलंच दोन नंबरचे धंदे नाही, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स याची भीती आम्हाला नाही. आमचं आयुष्य पारदर्शक आहे, त्यामुळे मी द-, दबावाखाली किंवा भीतीने भाजपमध्ये गेलेली नाही. त्यांनी पुढे उपराधान्य म्हटलं, ज्यांनी खोक्याने घरे भरली आहेत, ज्यांनी नंबर दोनच्या धंद्यातून पैसा कमावला आहे त्यांनाच भीती असते. आम्ही स्वच्छ आहोत, निर्भर आहोत. भविष्यातील वाटचाल कशी असणार? त्यांनी सांगितलं, वैशालीताईंनी पत्रकार परिषदेत सांगितलं, मी राजकारणात आधीप्रमाणे सक्रिय आहे, कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. भाजपचा विचार सेवेचा आहे, प्रगतीचा आहे. मी याचा प्रवाहात माझ्या नव्या इनिंगची सुरुवात करत आहे. वैशालीताईचा संदेश आहे, मी मैदान सोडलेले नाही, इथेच राहून सेवा करणार, संघर्ष करणार, माझ्या वडिलांना अभिमान वाटेल अशी कामगिरी करणार. त्यांना पत्रकार बांधवाकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. तसेच मतदारसंघातील सर्व नागरिकांना पोळा सण आणि गणेश उत्सवाची शुभेच्छा दिल्या. वैशालीताईची या पत्रकार परिषदेनंतर मतदारसंघात चर्चा रंगली.
त्यांनी दिलेले चार मुद्द्यांचे स्पष्टीकरण: गद्दारी नाही, वडिलांचा वारसा, ईडीची भीती नाही आणि भविष्यातील स्पष्ट वाटचाल. ही त्यांची नवी राजकीय इनिंग किती यशस्वी ठरेल हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? वैशालीताईचा भाजपमध्ये प्रवेश हा मतदारसंघाच्या विकासासाठी योग्य ठरेल का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News वरून तुम्हाला ही माहिती देत होतो. पुन्हा भेटूया पुढच्या महत्वाच्या बातमीसोबत. धन्यवाद.